आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील सरस्वती कॉलनी परिसरातील रहिवाशांनी ज्येष्ठ नागरिक संघासमोरील जागेवर पशुपतीनाथ यांचे भव्य मंदिर उभारले आहे. नऊ ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली भगवान महादेवाची पिंड मध्य प्रदेश राज्यातील खरगोन जिल्ह्यातील बकवान येथून आणण्यात आली. प्रसंगी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. कॉलनी परिसरातील एकूण पाच जोडप्यांच्या हस्ते महादेवाच्या पिंडाची स्थापना करण्यात आली. यावेळी विद्वान पंडितांकडून विधीनुसार महादेवाच्या पिंडाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी कॉलनी परिसरातील तसेच शिंदखेडा शहरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मोठ्या संख्येने भाविकांनी मंदिरात पोहोचून पूजा करून महादेवाचे दर्शन घेतले. पवित्र श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरामध्ये भाविकांची वर्दळ असते. शिवभक्त भोलेबाबांच्या भक्तीत तल्लीन असतो. या पवित्र महिन्याचे औचित्य साधून मंदिरात परिसरातील शिवभक्तांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. याप्रसंगी शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी सदिच्छा भेट दिली. प्रसंगी शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, शिंदखेडा नगरपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ रजनीताई अनिल वानखेडे, भाऊसाहेब मनोहर पाटील, अप्पासो प्रकाश देसले, भाजपा धुळे जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, शहर सरचिटणीस भूपेंद्र सिंह राजपूत, सूरज देसले, उदय देसले, भूषण पवार, डॉक्टर देवेंद्र पाटील, नानासो रमेश मराठे, स्वप्नील देसले, परदेश कट स्वप्नील देसले, परेश देसले उपस्थित होते. तसेच प्रताप पाटील, प्रवीण निकम, रमेश भामरे, प्रकाशराव माळी, तुषार पाटील, अजय पवार, हर्षल पाटील, अनु भामरे, कुणाल भामरे, राकेश निकम, प्राध्यापक सतीश पाटील, जयवंत शिंपी, ओंकार सोनार, अजय शिंपी, नंदकिशोर पाटील, निलेश निकम, दिलीप भामरे, शरद मराठे, राम सोनी, उज्ज्वल पवार, अमित तलवारे, निलेश तलवारे, सागर तलवारे, रामराव पवार, देवेंद्र नाईक, विजय माळी, लालचंद बडगुजर, दिनेश भामरे यांच्या कार्यक्रमास मोलाचे सहकार्य लाभले.
हर हर महादेव. सरस्वती कॉलनीत जे मंदिर उभारण्यात आलेलं आहे शिवमंदिर, या मंदिराच्या या मंदिरामधील मूर्त्या या जगप्रसिद्ध जे गाव आहे नर्मदा नदीच्या काठावर बकावा म्हणून, या बकावा गावातच या मूर्त्या तयार होतात. त्या ठिकाणाहून ही मूर्ती आणण्यात आलेली आहे. आणि असे नर्मदा पुराणमध्ये म्हटले आहे की नर्मदेचा प्रत्येक दगड हा शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या माध्यमातून तो तयार होतो आणि त्या ठिकाणी जो जे जे जो कारखाना आहे नर्मदा तो नर्मदा शिवलिंग बन शिवलिंग कारखाना, या कारखान्यामधून आपण ते या मूर्त्या आणलेल्या आहेत.
आज शिंदखेडा शहरामध्ये सरस्वती कॉलनी या ठिकाणी शिवमंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. सरस्वती कॉलनीमधील नागरिकांनी सर्वांनी पाच सहा महिन्याच्या अथक परिश्रमाने या ठिकाणी मंदिराची प्राणप्रतिष्ठा आज करण्यात आलेली आहे. अख्ख्या धुळे जिल्ह्यामध्ये शास्त्रीय पंचांगाच्या नुसार जे काही महादेवाचं नाव काढलं जातं, त्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये एकमेव असं सरस्वती कॉलनीमधील पशुपतीनाथ मंदिर महादेवाचं या ठिकाणी आज नाव निघालेलं आहे आणि प्राणप्रतिष्ठेचा सोहळा देखील झालेला आहे. आणि जवळजवळ तीन चार हजार लोकांचा भव्य दिव्य असा कार्यक्रम देखील या ठिकाणी भंडाऱ्याचा करण्यात आलेला आहे.
हर हर महादेव. आज शिंदखेडा शहरातलं हे सरस्वती कॉलनीत गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून या सर्व रहिवाशांचं स्वप्न होतं की या ठिकाणी काही मंदिर बनावं. ते स्वप्न आज दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी पशुपतीनाथ महादेव मंदिराची आज विधिवत स्थापना झालेली आहे आणि या मंदिराचं भूमिपूजन सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भूमिपूजन झालं आणि सात ते आठ महिन्यात ही भव्य वास्तू या ठिकाणी उभी राहिली आणि सर्वांच्या अथक परिश्रमानंतर आज आपण हे सुंदर ही सुंदर वास्तू आणि हे सुंदर शिवलिंग आपल्याला दर्शनासाठी प्राप्त झालेली आहे. आणि आज या ठिकाणी शिंदखेडा शहरातील सगळ्या नागरिकांनी आम्हाला सर्वांना भरभरून प्रसिदा प्रतिसाद दिला आणि महाप्रसादालाही प्रचंड बहुसंख्य गर्दी या ठिकाणी झाली. त्याबद्दल आम्ही सर्व शिंदखेडा रहिवाशांचे मनापासून आभार मानतो.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.